आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
जगन्नाथ शिवकर. हरिभक्तीपरायण एकनाथ महाराज पाटील अर्थात शिये यांचा अमृत महोत्सवी वर्ष अर्थात 1 जून रोजी 75वा वाढदिवस म्हणजेच अभिष्टचिंतन सोहळा भक्तिमय वातावरणात विष्णुदास भावे नाट्यगृह वाशी येथे पार पडला. या कार्यक्रमाच्या निमित्तानं हजारो भाविक उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात संगीत भजन सम्राट महादेव बुवा शहाबाजकर, शंकुनाथ बुवा, अरुण बुवा कारेकर, निवृत्तीबुवा रांजणपाडकर तसेच दत्ताबुवा पाटील अशा दिग्गज भजन सम्राटांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. यावेळी नवी मुंबई क्षेत्रातील खूप मोठमोठे उद्योगपती तसेच आमदार खासदार यांनी आपली उपस्थिती लावली. त्यात प्रामुख्याने जयम म्हात्रे, माजी नगराध्यक्ष पनवेल, आमदार गणेश नाईक, माजी खासदार संजीव नाईक, माजी खासदार रामशेठ ठाकूरसाहेब तसेच माननीय प्रीतम म्हात्रे, महानगरपालिका विरोधी पक्षनेते पनवेल, त्याचबरोबर पी. पी. खार पाटील तसेच राजेश खार पाटील तसेच निहार जंबुसुरिया, त्याचबरोबर वारकरी संप्रदायातील शेकडो महाराज मंडळी, प्रवचनकार, कीर्तनकार यांनी हजेरी लावली. तर माननीय जयम म्हात्रे, गणेश नाईक, निहार जंबुसुरिया, अरुण बुवा कारेकर यांनी आपल्या प्रतिक्रिया आशीर्वादरूपी भाषणातून प्रकट केल्या. या कार्यक्रमानिमित्तानं भाविकांना अल्पोपहार तसेच महाप्रसादाची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. त्याचबरोबर खरं तर हरिभक्तीपरायण एकनाथ महाराज हे स्वतः चार्टर्ड अकाउंट असून आपला व्यवसाय सांभाळत अनेक शियेंना कामधंदा दिलात. त्याचबरोबर आपला व्यवसाय सांभाळत प्रवचन, कीर्तन अशा महान आध्यात्मिक कार्यातून प्रत्येक माणसाच्या हृदयात घर केला असे म्हटले तर ते वावगे ठरणार नाही. खास करून कधीच प्रवचन कीर्तन करत असताना विनामूल्य सेवा केली, कोणत्याही प्रकारचा मोबदला न घेता प्रत्येक माणसाला आपल्याजवळ असणारा अनुभव, ज्ञान प्रत्येक भाविकांपर्यंत वाटण्याचा प्रयत्न केला. नमस्कार, आपण पाहत आहात prabhavshali news आणि मी आहे जगन्नाथ शिवकर. आपण आज जर बघितलं 75वा वाढदिवस अर्थात अभिषेक चिंतन सोहळा, अमृत महोत्सव सोहळा आज साजरा होतोय. हरिभक्तीपरायण एकनाथ महाराज पाटील, आज आपण बघितलं त्यांचा 75वा वाढदिवस साजरा होतोय. महाराज, आपण काय सांगाल?
का आनंदाचा दिवस होता. 75 वर्ष भगवंतानी चांगलं आयुष्य दिलं, त्याबद्दल भगवंताला धन्यवाद. आणि आजचं आताच्या पुढचं माहीत नाही किती आयुष्य, पण ते पण भगवंतानी चांगलं द्यावं अशी सर्वांची इच्छा आणि सर्वांचं प्रेम, हे प्रेम मिळवणं फार कठीण आहे, ते आज मला मिळालं म्हणून मला फार आनंद वाटतो आणि सगळ्यांना धन्यवाद देतो मनापासून. काही एवढ्या लोकांनी कुठून कुठून आपल्या बिझी आयुष्यातून वेळ काढून येऊन मला शुभेच्छा दिल्या, त्यामुळे त्यांना सगळ्यांना धन्यवाद देतो.
माझा शेवटचा प्रश्न तुम्हाला आहे. मगातपासून आपण बघितलं सर्व भाषणामध्ये सर्वजण म्हणत होतं की आजपर्यंत महाराजांनी कोणत्याही प्रकारचा प्रवचनमध्ये किंवा कीर्तनमध्ये एकही पैसा न घेता अनेक कार्यक्रमाला आपण स्वहस्ते मदत केलेली आहे. मग मला सांगा, जी कीर्तनकार ज्याचं अनुमोदन किंवा मोबदला घेतात त्यांच्यासाठी तुमचा काय शब्द असेल किंवा काय तुम्ही शब्द प्रयोग कराल?
नाही नाही, हे प्रत्येकाचे प्रारब्ध आहेत, प्रत्येकाचा विचार आहे. पिंडे पिंडे मतिर्भिन्ना असती, त्याच्यामुळे प्रत्येकाचा प्रत्येकाचा विचार आहे, त्याची कर्म त्याच्या पाठीशी, आपण त्याच्याविषयी काय भाष्य करू नये.
आज आपण जर बघितलं तर महाराजांचा 75वा वाढदिवस होतोय. मी प्रभावशाली न्यूजच्या माध्यमातून त्यांना या चॅनलच्या माध्यमातून उदंड आयुष्य लाभो आणि आम्हाला 100वा वर्ष त्यांचा साजरा करण्याची संधी मिळो अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतोय. धन्यवाद. या चॅनलला लाईक तसे शेअर करायला विसरू नका. आपण पाहत आहात prabhavshali news.